नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जे मित्र फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत आहेत त्यांचेही खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण कोर्ट कचेरी या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर कायद्याची माहिती देणारे व्हिडिओ आणि रील्स पोस्ट करत असतो. आपण जेव्हा 3 मिनिटापर्यंतचे रील पोस्ट करत असतो त्याला आपण भरभरून असा प्रतिसाद देता, परंतु जेव्हा आपण कायद्याची सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ पोस्ट करतो त्याला प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे आम्ही कोर्ट कचेरी टीम यांनी विचार करून आपणास एक प्रश्न विचारण्याचे ठरवलेले आहे. आपणास 5 मिनिटापर्यंत, 7 मिनिटापर्यंतचे व्हिडिओ पोस्ट केलेले आवडतात का, आणि जर आवडत असतील तर आपला त्यास प्रतिसाद का मिळत नाही हे समजत नसल्यामुळे आपण 5 ते 7 मिनिटापर्यंतचे मोठे व्हिडिओ पोस्ट करावे किंवा नाही याबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे. आपणास जर कोर्ट कचेरी या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरील म्हणजेच यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज व इंस्टाग्राम पेज यावरील सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आवडत असतील तर आपण या व्हिडिओच्या खाली लाईक बटन दाबावे. आपणास जर सविस्तर माहिती देणारे 5 ते 7 मिनिटापर्यंतचे व्हिडिओ ऐकणे आवडत नसेल तर आपण त्याला डिसलाईक करावे. म्हणजे आम्हाला आपल्याकडून जाणून घ्यावयाचे आहे की आपल्याला कोणत्या प्रकारची माहिती आवडत आहे. आणि बरेच विषय असे असतात की ज्याची माहिती 3 मिनिटाच्या रीलमध्ये देता येत नाही. बऱ्याच वेळा माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे असतात, त्यामध्ये माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण असे न्यायनिर्णय दिलेले असतात, कायद्याचे विश्लेषण केलेले असते, त्यातील महत्त्वपूर्ण वाक्ये, महत्त्वपूर्ण कायदे व महत्त्वपूर्ण गोष्टी या सर्व 3 मिनिटाच्या रीलमध्ये आपणापुढे मांडणे शक्य नसते. त्यामुळे व्हिडिओ हा 5 ते 7 मिनिटापर्यंत होतो, परंतु आपल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर म्हणजेच यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज तसेच कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजवर आपण जे सविस्तर व्हिडिओ पोस्ट करतो त्याला आपला प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ करणे बंद करावे का असा आम्ही विचार करीत आहोत. त्यासाठी आपणाकडून मत मागवत आहोत. आपल्याला जर सविस्तर कायद्याची माहिती ऐकण्यास आवडत असेल तर आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक या बटनाला क्लिक करावे. जर आपणास रील्समधीलच माहिती म्हणजे 3 मिनिटाच्या आतीलच व्हिडिओ आवडत असतील व तेच ऐकणे शक्य असेल तर आपण या व्हिडिओच्या खालील डिसलाईक या बटनाला क्लिक करावे, म्हणजे जेणेकरून आपल्याला ज्या प्रकारची माहिती आवडते तीच माहिती आम्हाला पोस्ट करणे सोयीचे जाईल. आम्ही अशी अपेक्षा करतो की आपण सविस्तर माहिती जी आम्ही व्हिडिओमध्ये देत असतो, म्हणजेच 5 ते 7 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये देत असतो, ती आपण जरूर ऐकावी, जी आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडू शकते आणि त्यामुळे आपल्याला भविष्यकाळामध्ये कोर्ट कचेरीची पायरी चढावी लागणार नाही आणि आपल्या जर कोर्टा.